एवढीच विनंती करतो की या गोरगरीब तुम्हाला अनाथाचा नाथ एकनाथ म्हणतात, ते शब्द आपण खरा करून दाखवावं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील सर्व गोरगरीब विद्यार्थी म्हणा किंवा आता प्रशिक्षणार्थी आहेत, तर यांना कायमस्वरूपीचा रोजगार आपण जर दिला तर साहेब आपले या गोरगरीब जनतेवर खरंच खूप खूप मोठे उपकार होतील आणि आम्ही आपणाला कदापिही विसरू शकत नाही.
बरोबर. या ठिकाणी शिंदे साहेबांनी निवडणुकीपूर्वी जो शब्द दिलेला होता तो पूर्ण करावा अशा प्रकारची भावना सर्व प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी व्यक्त करत आहेत. यवतमाळ जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, या ठिकाणचे प्रशिक्षणार्थी बांधव सध्या मोठ्या संख्येने आलेले आहेत. तिकडे एक दादा बघू शकता तुम्ही, आपल्या शेतकरी बांधवांचं जे एक निशाण असतं, शेला बांधून आलेले आहेत. या दादा, ते जरी अबोल असले परंतु त्यांच्या मनातील भावना कदाचित ह्या त्याच असतील ज्या आधी सरांनी बोलून दाखवल्या.
हो सर, त्याच आहे. हो सर, सरांनी जे सांगितलं ते करायला पाहिजे आम्ही.
सरांनी सांगितलं की आम्हाला रोजगार नाही पाहिजे.
हां, नाही नाही, रोजगार पाहिजे आम्हाला.
रोजगार पाहिजे का? सरांनी सांगितलं की आम्हाला पगार नसली तरी चालते.
नाही सर, पगार बी पाहिजे, रोजगार बी पाहिजे.
सर म्हणले आम्हाला नोकरी नसली तरी चालेल, रोजगार नसला तरी चालेल, लग्न नाही झालं तरी चालेल.
नाही सर, समजच पाहिजे.
<laughs> गोड प्रशिक्षणार्थी आहेत, ते शेला बांधून होते म्हणून त्यांच्यावर लक्ष गेलं. नाव काय तुमचं?
सचिन शामराव करे.
सचिन भाऊ. क्रिकेटमध्ये सचिन नाव फेमस होतं, प्रशिक्षणार्थ्यांमध्ये सुद्धा सचिन भाऊ आहेत. भावी नवरदेव आहात आपण.
नाही सर, लग्न झाले.
अरे लाखो लाखो दिलो की तुकडे तुकडे हो गए. <laughs> सचिन भाऊचं लग्न झालेलं आहे. वहिनींनी डब्यामध्ये काय बांधून दिलं होतं? सध्या काय डब्यामध्ये?
सर काय नाही, पोळ्या दिलेल्या आहे, भाजी, पोळ्या भाजी बस.
आणि काय असं सांगितलं असेल ना की असं ठणकावून सांगितलं असेल ना मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीनं काही?
हो हो, रोजगार घेऊनच या म्हणून सांगेल.
मग तुम्ही सांगा लागत होतं ना की बा तू लाडकी बहीण आहे, भावाला फोन करून सांग. <laughs>
चांगलं सांगेल.
सचिन भाऊ आहेत, गोड आहेत, छान आहेत आणि शांत संयमी आहेत सध्या तरी. नंतर आता आंदोलनामध्ये बघूयात आपण काय करतात. आणि हे सुद्धा बाजूचे सुद्धा सचिनच आहेत. आज भारताची आणि ऑस्ट्रेलियाची मॅच आहे, त्याच्यामध्ये प्रशिक्षणार्थींच्या रनग्राऊंडवरती मात्र हे दोन सचिन बॅटिंग करताना आपल्याला दिसत आहे. सरांचं नाव काय?
माझं नाव संतोष कराळे. मी औंढा नागनाथ तालुका येथून आलेला. तर आम्ही येत्या वेळेस आमची जवळपास 15 जणांची टीम झाली होती, त्यापैकी 5 जण काही कारणामुळे घरी थांबले. तर आम्ही 10 जण सध्या उपस्थित आहोत औंढा तालुक्यातून.
काय अडचण आहे?
तर शासनाला माझं एवढंच म्हणणं आहे की शासनाने ही जी योजना काढलेली आहे ते अत्यंत उपयोगी आणि सक्षम अशी योजना आहे. आणि या योजनेतून लाखो गरीब मुलांचे काय होत आहे की बऱ्याच जणांना घरच्या अडचणी असो या स्वतःचा उदरनिर्वाह असो, ह्या गोष्टी सर्व या योजनेच्या माध्यमातून भागत आहे. तरी शासनाला मी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना एवढीच विनंती करतो की या गरीब मुलांचे एकदम ताकदीनं प्रयत्न करून शासनाच्या दरबारामध्ये मुद्दा मांडावा, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि पुढील भविष्य काळामध्ये अशीच एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही मदत करत राहू, हीच एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अनेक प्रशिक्षणार्थी आहेत, आपण त्यांच्याशी टप्प्याटप्प्याने संवाद साधणार आहोत. आता खरं तर आपण फ्रेश नाही झाला नाही, एक काम करा आता तुम्ही आहे ना मोहित, यांना यांना रूट सांग ना आपला हो का, फक्त रूट सांगते ना, ते सांगतो तुम्हाला, इथे दाखवतो मोहित यांना. हा, फक्त इथून दाखवून दे ना, ते फ्रेश होण्याचं हा. सर्व प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, औंढा नागनाथ मधून आले. आपण प्रशिक्षणार्थी खूप मोठे अरे वा, सातारा जिल्हाच तर आम्हाला सापडून नव्हता राहिला. बसून बोलू यांच्यासोबत. हा हा हा, लय गोड हसायले तर. काय नाव सर आपलं?
प्रवीण लक्ष्मण माने.
प्रवीण सर. आता कौशल्य घेऊन प्रवीण झाले असाल मग तुम्ही,
हो, नक्की.
प्रावीण्य प्राप्त केलं.
हो, पहिले 5 महिने, नंतर 6 महिन्याचं JR नुसार कौशल्य आम्हाला भेटलेलं आहे. आता आम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटावा एवढीच आम्ही एकनाथ शिंदेच्याकडे विनंती करायला आज आलेलो आहोत.
सातारा जिल्ह्याचं एक सुरुवातीपासूनच्या आंदोलनामध्ये असं म्हणतात अनेक विद्यार्थी की कदाचित विद्यार्थी संख्या सातारामध्ये कमी आहे की काय, किंवा तिथचे विद्यार्थी जास्त सक्रिय नाही, त्याबद्दल आपलं काय मत आहे सातारा वासीय म्हणून?
साताऱ्यामध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, परंतु त्यांच्यातले गैर.